चांदवडच्या राजकारणात भूकंप झालाय. काँग्रेस पक्षाचे आणि अनेक दिवसांपासून काँग्रेस पक्षाचा ध्वज खांद्यावर घेऊन फिरणारे माजी आमदार शिरीष कोतवाल यांनी काँग्रेस पक्षाचा ध्वज खाली टाकत भाजपाबरोबर आपलं नातं जोडलंय. त्यांच्या हाताच्या पंजामध्ये आता कमळाचं फूल आलेलं आहे. शिरीष कोतवाल यांनी भाजप पक्षात प्रवेश केल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. कारण हे आहे की शिरीष कोतवाल यांनी भाजपात का प्रवेश केला, शिरीष कुमार कोतवाल हे भाजपात का गेले, हा सर्वांना पडलेला प्रश्न आहे. सर्व विधानसभा मतदारसंघातील जनता याचं कुतूहलाने उत्तर शोधते की शिरीष कुमार कोतवाल भाजपात का गेले. मात्र याचं उत्तर आम्ही तुम्हाला देणार आहे, शिरीष कोतवाल भाजपात का गेले आहे. तुम्ही जर चांदवड तालुक्यातील नगर परिषदेची, जिल्हा परिषदेची आतील बातमी शोधत असाल तर आत्ताच आमच्या वेगवान मराठीच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आमचे व्हिडिओ तुमच्या समोर येतील. कारण तुम्ही व्हिडिओच्या नादामध्ये हरवून जाल आणि लाईक आणि सबस्क्राईब राहून जाईल. नमस्कार, मी साहेबराव ठाकरे आणि आपण पाहताय वेगवान मराठी. दोन वेळेस आमदार, सहा वेळा पराभूत, आठ वेळा आमदारकीची निवडणूक लढवलेले, शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम केलेले, चांदवड बाजार समितीवर सभापती म्हणून सदस्य म्हणून राहिलेले शिरीष कुमार कोतवाल हे दोन हजार नऊ मध्ये अपक्ष म्हणून आमदार निवडून आले. मात्र त्यानंतर त्यांना आमदारकी जिंकता आली नाही. दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यामध्ये शिरीष कोतवालांचा दारुण पराभव झाला. शिरीष कोतवालांना मतदारसंघामध्ये क्रमांक तीनची मते मिळाली. यामध्ये राहुल आहेर यांना प्रचंड मतदान पडलं, तर दुसऱ्या क्रमांकावर गणेश निंबाळकर यांना राहण्याची वेळ आली. असं असलं तरी राहुल आहेर आणि गणेश निंबाळकर यांच्यामध्ये खूप मोठं अंतर होतं, त्यामुळे राहुल आहेर यांचा विजय एकतर्फी मानला गेला. शिरीष कोतवाल हे काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहत होते. मात्र सत्ता तेथे शहाणपण ही जुनी म्हण सर्वांना माहीत आहे. मग कोतवालांना हे कसं माहीत नसणार, असं होणार नाही. राजकारण हे कोतवाल उकळून प्यालेले आहेत. आठ वेळा विधानसभेची निवडणूक लढविणे आणि पराभूत झाल्यानंतर पुन्हा राजकारणात पाय रोवून घट्ट उभे राहणे हे फक्त सामर्थ्य कोतवालांमध्येच आहे आणि ते त्यांनाच जमू शकतं. राजकारणात टिकायचं असेल तर सत्ता महत्वाची असते, तर तर तुमचा निभाव लागेल हे ओळखून कोतवालांनी पंजाला सोडचिठ्ठी देत भाजपामध्ये प्रवेश केला. मात्र कोतवालांना प्रवेश करण्याचं फक्त तेवढंच कारण नाहीये, तर शिरीष कोतवाल हे फार दूरदृष्टीचे आहे. राजकारणाचा सखोल अभ्यास, कारण राजकारण शिकावं तर कोतवालांकडून असं चांदवडमध्ये बोलल्या जातं. शिरीष कोतवालांचा पडतीच्या काळाला सुरुवात झाली ते या दिवसापासून. शिरीष कोतवाल अनेक वर्षांपासून विधानसभेची निवडणूक लढत आले, परंतु त्यांनी थांबलं पाहिजेत असं कार्यकर्त्यांना वाटू लागलं, कारण जोपर्यंत कोतवाल विधानसभेला थांबत नाही तोपर्यंत आम्हाला संधी मिळणार नाही. हा त्यांच्यासोबत असणाऱ्या डॉक्टर आत्माराम कुंभार्डे यांचा अभ्यास झाला, कारण शिरीष कोतवालांना अपक्ष आमदार करण्यामागे डॉक्टर आत्माराम कुंभार्डे यांचा मोलाचा वाटा होता आणि डॉक्टर आत्माराम कुंभार्डे हे शिरीष कोतवालांचा उजवा हात म्हणून ओळखले जात होते. मात्र दोन हजार चौदाच्या ऐन निवडणुकीमध्ये शिरीष कोतवालांचा उजवा हात म्हणून असणारे डॉक्टर आत्माराम कुंभार्डे यांनी राजकारणामध्ये एक खळबळ उडवून दिली.
आमदारकीची संधी मिळत नाही हे पाहून शिरीष कोतवालांना सोडून थेट त्यांना शह देत विधानसभेची उमेदवारी जी होती डॉक्टर आत्माराम कुंभार्डे यांनी केली. चांदवड मतदारसंघात देवळा आणि चांदवड हे दोन तालुके असल्यामुळे प्रांतवाद झाला. चांदवड तालुक्यातून शिरीष कोतवाल आणि डॉक्टर आत्माराम कुंभार्डे हे दोन उमेदवार झाले आणि देवळा तालुक्यामधून राहुल आहेर यांच्या बाजूनं पूर्णपणे मतदान झालं आणि चांदवडमधूनही राहुल आहेर यांना थोडंफार मतदान मिळालं, त्यामुळं राहुल आहेर यांचा विजय झाला. चांदवड तालुक्यातल्या मतदानाची मतदानाची विभागणी जी होती ती दोघांमध्ये विभागल्या गेल्यामुळे तो विजय राहुल आहेरांच्या तब्बल तीन पंचवार्षिकसाठी पथ्यावर पडला. यानंतरच्या काळामध्ये दोन हजार एकोणावीसला विधानसभेची निवडणूक झाली. त्यामध्ये काँग्रेसमार्फत शिरीष कुमार कोतवालांनी उमेदवारी केली. त्यांना पंच्याहत्तर हजार सातशे दहा मते मिळाली, तर विद्यमान आमदार राहुल आहेर यांना एक लाख तीन हजार चारशे चोपन्न मते मिळाली. सव्वीस हजार पाचशे सदोतीस मतांच्या फरकानं शिरीष कोतवालांचा पराभव झाला. चांदवड मतदारसंघात कांद्याचा प्रश्न गंभीर होता, त्यामुळे शिरीष कोतवालांनी अनेक मोर्चा आंदोलनामध्ये आपला सहभाग देऊन भाजपावर निशाणा साधला होता. त्यांना वाटले की दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये याचा मला मोठा फायदा होईल, मात्र या सर्वांचा काही फायदा झाला नाही, कारण यावेळी राहुल आहेर यांनी चांदवड तालुक्यातील जनसंपर्क दांडगा केला होता, अनेक कार्यकर्ते जोडले होते. याच दरम्यान प्रहारचे गणेश निंबाळकर यांनी सुद्धा अनेक मोर्चा आणि आंदोलन केलं. शिरीष कोतवाल हे प्रत्येक वेळी विधानसभेला उभे राहतात म्हणून चांदवड तालुक्यातल्या मतदारांनी शिरीष कोतवालांऐवजी निंबाळकरांना मतदान केलं. या निवडणुकीमध्ये ही दोन हजार चोवीसला गणेश निंबाळकर जरी उभे नसते तरी राहुल आहेर यांचा लीड पाहता कोतवालांचा पराभव निश्चित होता आणि शिरीष कुमार कोतवाल जरी उभे राहिले नसते तरी गणेश निंबाळकर पराभूत होणार होते, कारण आहेरांचा लीडच प्रचंड होतं. शिरीष कोतवालांना वाटलं की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर मी सव्वीस हजार मतांनी पडलो तर दोन हजार चोवीसला मला त्याचा फायदा होईल, पण झालं उलटं, कोतवालांना तीन क्रमांकाची मते मिळाली. विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर कोतवाल राजकारणामध्ये कमी सक्रिय दिसू लागले असं जरी जनतेला वाटत असलं तरी कोतवालांचे राजकीय डावपेच कोणाला कळाले नाही. कोतवाल भाजपात जाणार अशा चर्चा होऊ लागल्या आणि आता ते भाजपात प्रवेश केल्यामुळं त्यावर शिक्कामोर्तब झाला आहे. पण कोतवाल भाजपात जाण्याचं कारण काय आणि शिरीष कोतवाल भाजपात गेल्यानं चांदवड तालुक्यातील राजकीय समीकरणं कशी बदलणार हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक तोंडावर आहे आणि नगर परिषदेमध्ये निवडणुकीने रंग भरलाय. राजकारण टिकवण्यासाठी सत्ता महत्वाची असते हे कोतवालांना माहीत आहे, म्हणून कोतवालांनी पुढील भविष्य ओळखून भाजपामध्ये प्रवेश केलाय. कोतवाल जिल्हा परिषदेसाठी त्यांच्या पत्नी मीनाताई कोतवाल यांना मैदानात उतरवणार आहे, तर चांदवड नगर परिषदेमध्ये उपनगराध्यक्ष म्हणून मुलगा राहुल कोतवाल यांची फिल्डिंग लावणार असल्याचं बोललं जात आहे. येणाऱ्या विधान निवडणुकीत शिरीष कोतवाल हे भाजपाचा चेहरा राहतील.
विधान परिषदेच्या.
अकराशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार म्हणून शिरीषकुमार कोतवाल विजयी झाल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड केलं होतं. त्यावेळी ते संपूर्ण महाराष्ट्राला परिचित झाले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर संजय जाधव, समाधान जामदार हे केदा आहेर यांना जाऊन मिळाले. त्यामुळे कोतवालांना एकटा पाडण्याचा प्रयत्न झाल्याचं बोललं गेलं. त्यामुळे उगवत्या सूर्याला सर्वच नमस्कार करतात. कोतवालांनी भाजप सत्तेमधून जात नाही हे ओळखलं आणि भविष्यामध्ये भाजप हेच वर्चस्व राखील, त्यामुळे शिरीषकुमार कोतवाल यांनी भाजपात जाण्याचा निर्णय घेतला. भविष्यात विरोधात गेलेले कार्यकर्ते भाजपात प्रवेश करण्याच्या अगोदर आपण भाजपात गेलेलं कितीही पट चांगलं राहील, म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या ऐन तोंडावर शिरीषकुमार कोतवाल हे भाजपात गेले. उद्देश असा आहे, कोणत्याही संस्थेची निवडणूक असो, विकास कामं करण्यासाठी आपल्याला सत्तेत राहणं गरजेचं आहे. म्हणून शिरीषकुमार कोतवालांनी विविध कामे मार्गी लागण्यासाठी आणि सत्तेत राहण्यासाठी भाजपाची कास निवडली. कार्यकर्त्यांच्या संपर्कात ठेवण्यासाठी, कार्यकर्त्यांना काम देण्यासाठी शिरीषकुमार कोतवाल यांना चांदवड विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाच्या बाजूने जाणं गरजेचं होतं. एवढंच नाही तर येणाऱ्या काळामध्ये शिरीषकुमार कोतवाल जर चांदवड आणि देवळा विधानसभा मतदारसंघ सेपरेट होण्याच्या मार्गावरती आहे, चांदवड आणि देवळा हे वेगवेगळ्या बाजूला जाणार आहे आणि त्यावेळेस चांदवडमधून भाजपामार्फत शिरीषकुमार कोतवाल यांना उमेदवारी दिली जाईल. हा दूरदृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून चांदवड आणि देवळा हे दोन सेपरेट विधानसभा मतदारसंघ होतील, कारण सध्या निर्मिती सुरू आहे वेगळ्या जिल्ह्याची आणि याचंच गणित डोळ्यासमोर ठेवून भविष्यात आपल्याला या बलाढ्य पक्षामध्ये जाण्यासाठी विनंती करण्याची वेळ येऊ नये. आपण त्या पक्षाचा झेंडा अनेक दिवसांपासून खांद्यावर घेतोय. अनेक पुढचे राजकारण आहे, मुलाचं भविष्य आहे की राजकारणामध्ये कुठं आणि कसं सक्रिय व्हायचं आहे हे ओळखून शिरीषकुमार कोतवालांनी जर आपण राजकारणात राहिलो तर आपल्या कार्यकर्त्यांना विकास कामं देता येतील आणि विकास कामं जर कार्यकर्त्यांना देता आली तर हे सर्व कार्यकर्ते आपल्याला सोडून जाणार नाही, आपला प्रचार आणि प्रसार करतील. म्हणून शिरीषकुमार कोतवालांनी एकच गोष्ट नाही तर सगळ्या गोष्टी समजून घेऊन भाजपामध्ये प्रवेश केलाय. आता पुढे येणाऱ्या गोष्टींमध्ये अनेक घटना घडणार आहेत. राजकारण म्हटलं की उलथापालथ होत असते, पुढेही उलथापालथ होणार आहे. मात्र आपल्याला एकंदरीत आमच्या विश्लेषणाबाबत काय वाटतंय, आम्ही जे सांगितलेलं आहे तुम्हाला काय वाटतंय, तुमचं उत्तर कमेंट जरूर करा. आमच्यापेक्षा जर तुमच्याकडे याबाबत अलग माहिती असेल तर कमेंट जरूर करा, कारण या कमेंट ज्या आहेत संपूर्ण महाराष्ट्र वाचतोय, संपूर्ण मतदारसंघ वाचतोय. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर वेगवान मराठीवर प्रथम असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओसाठी पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.